जत तालुक्यातील जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, आमदार पडळकर. म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी 500 कोटींची मागणी. जत तालुक्यातील म्हैसाळ विस्तारित योजनेच्या कामांसाठी आणखीन 500 कोटी रुपयांची गरज लागणार असून या प्रकरणी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे भेटून मागणी करणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी माहिती पत्रकार परिषदेत दिली. या आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की जत तालुक्यातील काही नेत्यांनी जतची ही निवडणूक वेगळ्या वळणावर नेऊन ठेवली होती. भूमिपुत्र आणि बाहेरचा असा वाद निर्माण झाला. मात्र जतच्या सुज्ञ जनतेनं विरोधकांना जागा दाखवत विकासासाठी बहुमताने निवडून दिले. जनतेनं दाखवलेल्या विश्वासात पात्र राहून येणाऱ्या काळात शेती, पाणी, उद्योग या त्रिसूत्री कार्यावर पूर्ण वेळ भर देऊन जत विकासापासून वंचित राहिला आहे असं म्हणण्याचं धाडस होणार नाही. विस्तारित योजनेचे 2023-24 मध्ये अपेक्षित असलेले काम ताकदीनं पूर्ण केलं, यामुळे आणखीन 500 कोटींचा निधी लागणार आहे. यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटून चर्चा केली, त्यावर त्यांनी निधी देण्याचे मान्य केले आहे असेही आमदार पडळकर यांनी सांगितलं आहे.
बाजूनं ही जलसंपदा खात्याची जमीन आहे आणि जर ती जमीन कमी पडली तर पहिला हा प्रोजेक्ट असा होणार आहे की जो ज्या क्षेत्रामध्ये पाणी साचतंय तिथं सुद्धा हे सोलरचे पॅनल लावण्यासाठी तशा पद्धतीचं डिझाईन हे आपल्या सरकारनं केलेलं आहे. अजून 2 महिने ह्या सगळ्या प्रक्रियेला जाणार आहेत. 2 महिने गेल्याच्या नंतर म्हणजे मार्चमध्ये याही सोलर प्रोजेक्टसाठी सरकारच्या माध्यमातून पैसे देऊन त्याचाही आम्ही आता टेंडर काढतोय. म्हणजे ही पण बाब आपल्या सगळ्या लोकांना माहीत असणं गरजेचं आहे. आता 65 गावं आपली आहेत की ज्या 65 गावामध्ये सुधारित म्हैसाळ योजनेचं पाणी जाणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये आम्ही आता सगळे जातो, आमची सगळी टीम गावागावामध्ये जाते, तेव्हा लोकांच्या शंका असतात किंवा आम्हाला फोन येतात लोकांचे की इथून पाईपलाईन सुरू आहे पण आमच्या इथं चेंबर काढला नाही, इथून पाईपलाईन सुरू आहे पण तिची साईज छोटी आहे, इथून पाईपलाईन सुरू आहे पण सबलाईन कुठून जाणार आहे हे आम्हाला माहीत नाही. म्हणजे असे अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये लोकांच्या मध्ये संभ्रम आहे आणि म्हणून आम्ही सगळेच होतो, आमची सगळी टीम होती. अधिकाऱ्यांना मी सूचना दिली होती की आपल्याला या सगळ्या शेतकऱ्यांच्या ज्या मनामध्ये शंका कुशंका आहेत त्या दूर करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची आहे, ही आपल्या अधिकाऱ्यांची आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि शनिवार, आता जो येणारा शनिवार आहे, मला वाटतं 4 तारीख आहे, शनिवारी आम्ही 7 ठिकाणी बैठका लावतोय. त्यामध्ये पहिली बैठक होईल मुचंडी, दुसरी बैठक होईल उमराणी, तिसरी बैठक होईल संक, चौथी बैठक होईल जालियाळ बुद्रुक, पाचवी होईल उमदी, सहावी होईल बालगाव आणि मग शेवटची होईल वसपेठ. आणि काही करेक्शन असतील तर आम्ही 1-2 दिवस अगोदर सांगू. तर या 7 गावांमध्ये 65 गावांची आता त्याचा आम्ही चार्ट तयार केलेला आहे. तो चार्ट मी तुम्हाला देतो. आता तुमचा वेळ जास्तीचा मी घेणार नाही. काही ठिकाणी 7 गावं, काही ठिकाणी 8 गावं, अशी तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून उद्या तुम्ही हे छापालच, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येईल की सगळे वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून कनिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सगळे अधिकारी या बैठकीला असणार आहेत. त्यामुळं कुणाच्याही मनामध्ये कसली शंका असेल, कुणाचीही या सुधारित म्हैसाळ योजनेच्या बाबतीमध्ये काही सूचना असेल तर त्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं नम्र आव्हान आहे, नम्र विनंती आहे की तुमच्या दारामध्ये आता सरकारचे सगळे कर्मचारी येत आहेत, तुम्ही आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय, आम्ही तुमच्या दारामध्ये येतोय आणि तुमच्या सगळ्यांच्या काही सूचना आहेत त्या ऐकून घेऊन त्यामध्ये काही बदल अपेक्षित असेल, कुठला एखादा तलाव राहिला आहे, एखादी लाईन टाकायची राहिली आहे, एखादी लाईन टाकली पण बाकीच्या ठिकाणी लाईन टाकण्याची आवश्यकता आहे, ते तुम्ही यामध्ये धरलेलं नाही, चेंबरची आवश्यकता आहे, चेंबरची आम्हाला माहिती नाही, कारण इंजिनियर इंजिनियरच्या पद्धतीनं काम करतात, पण आम्ही इथं जन्मलोय, आम्ही इथं वाढलोय, आम्ही शेळ्या मागं, मेंढ्या मागं, गाई मागं, म्हैसी मागं आम्ही फिरलोय. आम्ही फिरल्यामुळं कुठलं पाणी कुठं जाऊ शकतं, कुठं पाणी सोडल्यानंतर कुठलं रान भिजू शकतं, हे आमच्या अडाणी शेतकऱ्याला पण माहीत आहे. त्यामुळं त्याच्या सूचना या आमच्यासाठी महत्वाच्या आहेत आणि म्हणून तशा पद्धतीचं नियोजन आणि आम्ही प्रेझेंटेशन देणार आहे. ही काही नुसती बैठक नाही, तुम्हाला या 7 ठिकाणी व्यवस्थितपणे स्क्रीनवरती प्रेझेंटेशन दिलं जाईल आणि त्यामध्ये तुमच्या शंका असतील तर त्याचं निरसन करून त्याची आम्ही दुरुस्ती करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.